नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण एक उपक्रम घेतोय. या ठिकाणी मुलांना काना आपण समजून सांगितलेला आहे आणि आपण ते लिहून घेतोय, सराव करतोय, सगळं करतोय, वाचायला लावतोय. आ आ आ आ आ कधी होतो? काना लावल्यावर आ होतो. आ नंतर बेटा आ, आ नंतर क ला काना का, द ला काना दा, व ला काना वा, स ला काना सा, ह ला काना हा, भ ला काना भा. या सगळ्या अक्षरांना काना लावलेला आहे. पण आता मुलाला शब्द बनवायचे आहे. तो म्हणतो मला शब्द शिकायचे सर, मॅडम प्लीज मला शब्द वाचायला द्या. आता त्याला देऊया आपण शब्द. आपण काय करूया या ठिकाणी, काय करूया मित्रांनो, असं आपण आ लिहूया, आ. आणि काय करूया, हा जो घराच्या आतमध्ये कोण लपून बसलाय तो बघितलाय का तुम्ही? कोण आहे तो? त. त रे तलवारीचा त आहे, त्याला बाहेर काढूया आणि आच्या पुढे आच्या या ठिकाणी त्याला लिहूया. बघा, आ आणि त्याच्या पुढे त, आ त, आ त, आ त, आ त. आता आपण घेऊया का, या ठिकाणी आपण लिहूया का, त्याच्या पुढे पण इथं आपण लिहूया त. शब्द काय झाला? का, का त. दोन शब्द झाले, आत, का त. आता घेऊया आपण दा, द ला काना दा आणि त्याच्या पुढे लिहूया त, दात. तीन शब्द झाले, आत, कात, दात. आता एक चौथा शब्द लिहितोय मी या ठिकाणी, व ला काना वा आणि पुढे लिहूया तो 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 त, वा त. चार शब्द झाले मित्रांनो. आ त, का त, दा त, वा त. आता पुढचे शब्द तुम्ही लिहायचे बरं का. हा शब्द तुम्ही लिहायचे, मी सांगणार नाहीये. चला का सा आहे आणि पुढे त लावा. काय शब्द होतोय दाखवा. ह ला काना हा लिहितोय आणि पुढे त लावा, आणि भ ला काना भा लिहितोय आणि पुढे त लावा. हे शब्द तुम्ही तयार करा आणि नंतर मला भेटा, मी तुमचे शब्द चेक करतो. धन्यवाद. आजच्यासाठी एवढ्याच. Bye bye.